येते. महायुतीचे प्रमुख नेते हे राजभवनावर दाखल झालेत. NDAचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून राज्यपाल CP Radhakrishnan यांचा raj bhavan येथे सन्मान होणार असल्याचं कळतंय. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देखील थोड्याच वेळात राजभवनात दाखल होणार आहेत. महसूल मंत्री chandrashekhar bawankule, सांस्कृतिक मंत्री ashish shelar, माजी मंत्री dilip walse patil आणि महायुतीचे इतरही आमदार राजभवनावर दाखल झालेले आहेत. सत्कारानंतर राजभवनावर आमदार आणि नेत्यांसाठी स्नेहभोजनाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी abhishek muthal. अभिषेक,
एकूणच NDAचे जे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत राज्यपाल CP Radhakrishnan यांचा राजभवनावर इथं आपल्याला सन्मान होताना पाहायला मिळणार आहे.
हो
मुख्यमंत्री devendra fadnavis हे आताच थोड्या वेळापूर्वी राजभवनावर हे दाखल झालेले आहेत. सोबतच महसूल मंत्री chandrashekhar bawankule असतील, ashish shelar असतील, dilip walse patil असतील, सोबतच महायुतीचे अनेक आमदार आहेत ते देखील राजभवनावर दाखल झालेले आहेत. एक प्रकारे send off कार्यक्रम हा आपल्याला राज्यपालांचा म्हणावा लागणार आहे. सोबतच या सत्कारानंतर राजभवनावर आमदार व नेत्यांसाठी स्नेहभोजनाची देखील आपल्याला व्यवस्था केल्याची माहिती आहे.
बर अभिषेक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.